रायगड जिल्ह्यामध्ये डांबराच्या निसरड्या रस्त्यावर सध्या अपघाताचे प्रमाण वाढतच चालल्याचे चित्र पाहायला मिळत असून आज शिवशाही ST बसचा अपघात महाड तालुक्यामध्ये घडला असून महाड तालुक्यातील रेवतळे फाटा नजीक शिवशाही बसचा अपघात घडलेला आहे. शिवशाही बस दापोलीवरून पिंपरी चिंचवड येथे जात असताना निसरड्या रस्त्यामुळे, त्याचबरोबर पाऊस पडल्यामुळे रस्त्यावर चिखल झाल्यामुळे शिवशाही बस निसरडून स्लिप होऊन अपघात घडला असून बस झाडावर जाऊन आदळलेली आहे. सुदैवाने मोठा अपघात टळला असून यामध्ये 9 ते 10 जणांना दुखापत झालेली असून त्यांना महाड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटना घडल्यानंतर युवा संघर्ष संघटनेचे संकेत सकपाळ व रोहन पवार यांनी तातडीने धाव घेत ॲम्ब्युलन्सच्या साहाय्याने मदतकार्य केलेले असून स्थानिक नागरिकांनी देखील या ठिकाणी मदतीसाठी धाव घेतली.